नमस्कार, आज मी बनवणार आहे रेस्टॉरंट स्टाईल काजू मटर पनीरची भाजी. घरच्या घरी झटपट हॉटेलसारखी भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात 1 चमचा तेल घालायचं. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता मी ह्यात 2 मोठे कांदे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत, जास्त बारीक चिरायचे नाहीत. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनिटं परतून घ्यायचं. गुलाबी रंगाचा होतो कांदा तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने कांदा इथे परतून झाला आहे, गुलाबी रंग आला आहे. आता मी ह्यात 2 मोठे टोमॅटो स्वच्छ धुवून मोठे मोठे कट करून घेतलेले आहे, ते घालणार. टोमॅटो शक्यतो पिकलेलेच घ्यायचे, कच्चे घेतले की भाजी खूप आंबट होते. आता मी हे थोडा वेळ परतून घेणार आहे. टोमॅटो चांगले मऊ होऊ द्यायचे. त्यात पाव चमचा मीठ घालायचं, मीठ थोडंसंच घालायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मी इथं 1 इंच आलं बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. 10 ते 12 लसूणच्या कळ्या घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा धन्याची पावडर घालायची. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मी इथे 7 ते 8 काजू घेतले आहेत, ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे 1 कप पाणी घातलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनटं झाकून शिजवून घ्यायचं आहे. आता मी हे झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. टोमॅटो छान शिजायला हवेत. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आणि परत हे 2 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. मिक्स करायचं व्यवस्थित आणि हे व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. मी गॅस बंद केला आणि पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतर हा सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आणि व्यवस्थित बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची. या पद्धतीने मी इथे स्मूथ ग्रेव्हीसाठी मसाला तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर कढईत 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. 12 ते 15 काजू मधोमध कट करून घेतलेले आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे आहेत. छान गोल्डन कलर येतो तोपर्यंत काजू भाजून घ्यायचे आहेत. काजू व्यवस्थित भाजले तर खमंग टेस्ट येते. ह्या पद्धतीने मी इथे काजू खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता मी हे काढून घेते. आता मी इथे त्याच कढईत 1 चमचा तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यात 1 चमचा जिरे घातले आहे.
जिरे छान फुलले की त्यात मिक्सरमध्ये बारीक केलेली ग्रेव्ही घालायची आहे आणि आता ग्रेव्ही छान परतून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत परतायची आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची, कारण आपण ह्यात काजू घातले आहेत त्यामुळे कढईला चिकटू शकतं, म्हणून गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. आता आपण ह्यात मसाले ॲड करूयात. मी इथे 1 चमचा हळद घातली आहे आणि 2 चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा पनीर मसाला घालायचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ आपण मसाला तयार करताना पण घातला आहे, त्यामुळे थोडंच मीठ घालायचं आहे. आणि आता हे परतून घेते. ह्या पद्धतीने व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनटं ह्याला छान तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. मसाला छान भाजला गेला आहे, छान रंग आला आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. मी इथे मिक्सरच्या भांड्यात मसाला लागला होता, त्यात पाणी घालून ते घातलं आहे आणि हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परत एकदा 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं. छान तेल सुटेपर्यंत परतायचं. मसाला छान परतून झाला आहे, तेल पण सुटायला लागलं आहे. आता मी इथे 1 वाटी मटर उकडून घेतले होते ते घालायचे. आपण इथे काजू भाजून घेतले होते ते घालायचे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे भाजी तयार झाली आहे. तुम्हाला घट्ट हवी असेल तर तुम्ही अशीच भाजी खाऊ शकतात, नाहीतर थोडंसं पाणी घालायचं. मी इथे अगदी पाव कप पाणी घातलेलं आहे आणि हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर भाजी 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवून छान शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. भाजी व्यवस्थित शिजली आहे. पनीर सुरुवातीला घालायचं नाही. भाजी पूर्ण तयार झाली की त्यानंतर पनीर घालायचं. इथे भाजी तयार झाली आहे. आता मी ह्यात पनीर घालून घेते. मी इथे पनीर थोडं घातलं आहे. पनीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि भाजी तयार आहे. भाजीचं टेक्स्चर खूप छान आलं होतं, रंग खूप छान आला आहे आणि चवीला पण खूप छान झाली होती. त्यामुळे नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.